मित्रांनो, mumbai म्हणजे झगमगाटाचा, धावपळीचा, गर्दीचा आणि कधी थांबू न शकणाऱ्या स्पीडचा शहर. पण याच गोंगाटात समुद्राच्या कुशीमध्ये एक असं स्थान आहे जिथे वेळच थांबतो आणि मन स्थिर होतं. होय मित्रांनो, आपण बोलत आहोत ग्लोबल विपश्यना Pagoda म्हणजेच गोल्डन Pagoda मंदिर याबद्दल. तर मित्रांनो, या अगोदरचा पार्ट तुम्ही पाहिला असेल की त्यामध्ये गोराई बीचच्या तिथे आपण स्टे केला होता हॉटेलमध्ये. तर स्विमिंग पूल वगैरे होतं बाहेर, तुम्हाला व्हिडिओमध्ये आधी समजेल, आधीचा व्हिडिओ पहा. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी लिंक देईल, नक्की पहा.
बघा, मस्त असा हा व्ह्यू आहे. इथे पण बघा, आमचा चॅनलचे व्हिडिओ चालू आहे एकदम. हा बघा, एकदम मस्त टीव्हीवर. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. एकदम मस्त रूम आहे, बेसिकचा कॉम्पॅक्ट रूम आहे एक नंबर. ही कसली डिझाईन आहे जरा तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, चला आता आम्ही चहाचा आस्वाद घेतो आणि इथून रवाना होतो.
तर आपण आता निघालेलो आहोत Pagoda मंदिराकडे, जवळच आहे इथून, त्यामुळे रिक्षाने चाललो आहे आम्ही. तर Pagoda मंदिराकडे कसं जायचं, कुठून जायचं, त्या सगळ्याची माहिती मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि पुढे व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, गोराई जेट्टीवरून बोटीने मंदिराकडे जाताना त्या पाण्याच्या लाटा, आकाशाची निळाई, दूरवर झळकणारा सुवर्णगड, जसं एखादं स्वप्न तुम्हाला हाक देतंय. तिथे पोहोचताच आणि मंदिराचं विशाल तेजस्वी रूप दिसतं, मग आपलं मनच म्हणतं, यार हे काहीतरी वेगळं आहे. आणि तुम्हालाही तेव्हाच जास्त समजेल जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात अनुभव घ्याल इथे येऊन. खरंच खूप सुंदर वाटतंय. मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा इतकं मोठं असं काहीतरी पाहिलं आहे, त्यामुळे खरंच खूप सुंदर वाटत होतं मला. ग्लोबल विपश्यना Pagoda हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते एक जागतिक शांतिचिन्ह आहे. हे मंदिर बौद्ध धर्माच्या तत्त्वज्ञानांवर आधारित आहे आणि इथे कोणत्याही धर्माचा, जातीचा, पंथांचा भेद न करता प्रत्येकाला साधनेसाठी आणि ध्यानासाठी प्रवेश आहे.
मित्रांनो, गोल्डन पगोडाची सर्वात वेगळी आणि लक्षवेधी गोष्ट म्हणजे त्याचे स्थापत्य. हे मंदिर बर्मामधील श्वेडगॉन पगोडाच्या धर्तीवर उभे करण्यात आले आहे. हे पूर्णपणे भारतीय शिल्पकलेने आणि तांत्रिकतेने बनवले असून यामध्ये कोणतेही स्टील नाही. या मंदिराचा मुख्य गाभारा म्हणजे डोम. हा जगातील सर्वात मोठा स्तंभविरहित डोम आहे. त्यामध्ये एकाच वेळी तब्बल 8000 लोक ध्यान करू शकतात, इतकं मोठं आहे.
हा Pagoda बघा, तुम्हाला खूप उंच आहे, पूर्ण याच्यात दिसणार नाही. या पगोड्याचं एक वैशिष्ट्य, जो जगातील सिंगल पिलर शिवाय उभारलेला Pagoda आहे. त्याचं परत याच्यामध्ये याची कॅपॅसिटी ऑलमोस्ट 8000 लोक बसतील अशी कॅपॅसिटी या पगोड्यामध्ये आहे. इथे तुम्ही उपासनाला पण येऊ शकता. उपासनाची किंमत तुम्ही फ्री ऑफ चार्ज आहे, त्यासाठी कुठला चार्ज लागणार नाही. बट उपासनेच्या त्या 2 आठवड्याला तुम्हाला मोबाईल, बोलणे काहीच अलाउड नाही आहे. ही याची खासियत आहे. हा, ह्याला यायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं ते, जर तुम्ही बोरिवली स्टेशनवर येत असाल तर डायरेक्टली बोरिवली स्टेशनवरती आल्यावरती तुम्ही कोणालाही विचारा खाडी किंवा जेट्टीसाठी कुठे जायचे. तिथे जर तुम्ही स्वतःची व्हेकल नसेल तर तुम्ही डायरेक्टली शेअर ऑटो करून येऊ शकता. 30 रुपये घेतात साधारण पर सीट. मग 30 वर ते तुम्हाला जेट्टीपर्यंत सोडणार. मग तर तिथून एक पगोडाला जेट्टी जाते, ते रिटर्न तिकीट तुमच्याकडे 100 रुपये घेणार, डायरेक्ट पगोडाला सोडणार. येताना पण तेच तिकीट, जाताना पण तेच तिकीट तुम्हाला दाखवायचं आहे. तसं इथे एंट्रीसाठी तुम्हाला फ्री ऑफ चार्ज एंट्री आहे, त्याला काही चार्ज लागणार नाही. बट फक्त जेट्टीसाठी चार्ज लागणार. तिथे इथे आले तर लोक खूप शांतता इथे मेडिटेशन करायला 8000 लोकांची, जसं मी तुम्हाला सांगितलं तसं 8000 लोक बसतील अशी एवढी कॅपॅसिटी आहे. तुम्हाला आता पुढे अजून गौतम Buddha आंची मूर्ती दाखवतो.
हे संपूर्ण डोम चमचमणाऱ्या सुवर्णपत्रांनी मढवलेले आहे.
सशस्त्र असं गार्डन, एक महामानव गौतम Buddha आंची अशी एकदम उंच असलेली मूर्ती तुम्ही बघू शकता.
सूर्यप्रकाशात हे मंदिर एकदम सोन्यासारखं झळकतं आणि रात्रीच्या प्रकाशात जणू काही पृथ्वीवर उतरलेलं एखादं स्वर्गीय स्थानच वाटतं.
ही खूपच उंच आहे. एका फ्रेममध्ये घेण्यासाठी खूप मस्त शांत असं
मित्रांनो, विपश्यना म्हणजे विशेष दृष्टिकोनाने पाहणे. गौतम Buddha आंनी ही ध्यान पद्धती दुःखांपासून मुक्त होण्यासाठी दिली होती.
Buddha आची मूर्ती एकदम
मित्रांनो, हे एक जागतिक स्तरावरील आध्यात्मिक केंद्र आहे, जिथे अनेक देशांतील लोक येऊन ध्यान करतात. म्हणजेच भारताची ही भूमी जगाला अध्यात्म शिकवते, हे याचंच साक्षात उदाहरण आहे. असं सांगितलं जातं, हे मंदिर बांधण्यात गोयंका गुरुजींचं मोठं योगदान आहे, जे विपश्यना ध्यानाचे जगभर प्रसारक होते. आज आपण फास्ट लाईफमध्ये इतकं अडकून पडलो आहोत की थांबून स्वतःकडे पाहायला विसरलोच आहोत. कधी ऐकलंय का की एखादी ध्यान पद्धती पूर्ण जग बदलू शकते? गौतम Buddha आंनी दिलेली विपश्यना ही ध्यान पद्धती म्हणजे स्वतःच्या श्वासाचं निरीक्षण. कसलेही मंत्र नाही, देव नाही, पूजा नाही, फक्त स्वतःच्याच आत डोकावणं.
तर गाईस, हे बघू शकता, हे जे आहे ना हा Pagoda, तर हा Pagoda त्यांनी पहिल्यांदा बनवला होता. तर हा डेमोसाठी बनवला होता आणि हेच पाहून त्यांनी हे इतकं मोठं असं बनवलेलं आहे, पाहू शकता. म्हणजे ते व्हिडिओमध्ये ना खूप छोटं दिसत असेल, पण प्रत्यक्षात पाहिलं ना खरंच खूप मोठं आहे. मी पहिल्यांदा एवढं पाहिलं ना, असं इतकं छान वाटलंय ना मला, खरं सांगते. खूप मस्त असं प्रसन्न वाटतंय, बघू शकता.
मेन पगोडाचा एंट्रन्स आहे. इथे सध्या असं कोणच आलेलं नाही, सगळं अंधार आहे, कारण की मेडिटेशन सेंटर आहे. इथे हा भव्य दिव्य हॉल आहे, तुम्हाला दिसणार नाही, माझंच रिफ्लेक्शन दिसतं. पण इथे आवाज करू शकत नाही. जर तुम्हाला मेडिटेशन करायचं असेल तर 8000 लोक बसतील असं मेडिटेशन सेंटर आहे. बघू शकता तिकडे तुम्हाला दिसणार नाही, पण इथे गाड्या वगैरे ठेवलेल्या आहेत. एकदम शांत, एकदम छोटी अशी लाईट आहे. इथे आपण 10, 15, 20 मिनिट, 10 मिनटं तरी बसून मेडिटेशन करायला आणि बघू कसं वाटतंय ते. ठीक आहे, चला, thank you, भेटू आपण.
सर्व पाहून वगैरे झालं, थोडा वेळ आम्ही तिथे ध्यानसुद्धा केलं एक 10 मिनटं. त्यामुळे तिथला एक्सपिरियन्स आम्हाला घ्यायचा होता. खूप छान वाटत होतं आणि परिसरही पूर्ण पाहिला, संपूर्ण तुम्हालाही दाखवला. आणि ते खालीच त्यांच्या कॅन्टीन आहे, मोठं असं भरपूर आणि स्वच्छ आहे, खूप मस्त आहे असं. तरी ते आता आम्ही थोडंसं खातो आहे. मी ना बराच काळ बाहेरचं पाहत होते, पण आज मी स्वतःला पाहिलं. ही भावना घेऊनच हजारो लोकं इथून परततात. तुम्हालाही इथे जावंसं वाटतंय का? चला तर मग 10 दिवसांचे मोफत कोर्सेस इथे घेतले जातात. ते तुमचं आयुष्य बदलू शकतं. एक दिवस मोबाईल, सोशल मीडिया, काम बाजूला ठेवा, फक्त स्वतःसाठी वेळ काढा. गोल्डन Pagoda तुमची वाट पाहतंय.
हां, म्हणून ते तुम्ही इथे बघू शकता, शॉर्ट्स अलाउड नाही. शॉर्ट्स अलाउड असेल तर तुम्हाला असं लुंगी वगैरे घालावी लागेल. मग त्यामुळे शॉर्ट्स घालून येऊ नका जेव्हा तुम्ही इकडे याल तेव्हा. ठीक आहे, चला बघू परत एकदा एक लास्टचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. नक्की एकदा व्हिजिट करा.
चला.
निघताना असं मागे वळून वळून पुन्हा पाहावंसं वाटत होतं, कारण तितकं देखणंच होतं ते, खूप छान वाटत होतं. नक्कीच तुम्हीसुद्धा इथे येण्याचा प्रयत्न करा, खूप छान वाटेल तुम्हाला. म्हणजे आयुष्यामध्ये काहीतरी असं वेगळं पाहिल्यासारखं वाटेल. तर आता आम्ही बसमधून चाललो आहे भाईंदरला, तर तिथून पुढचा आमचा प्रवास संपणार आहे. आता तुम्हाला थोडीशी माहिती देतो, कसं यायचं काय यायचं, विजय देतील तुम्हाला माहिती आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी माहिती देईल पूर्णपणे.
किती आहे?
कुठे जाणार तुम्ही?
हा ना, पण बाकी काय अलाउड नसेल ना इकडे?
बघा, इकडे फोर व्हीलर इथपर्यंत येणार.
अच्छा, प्रायव्हेट व्हेकल इथपर्यंत.
मध्ये नाही, मध्ये नाही.
हा बरोबर.
रिक्षावाले मध्ये जातील बस.
हा, ते कसं लोकल असतील ना, म्हणून त्यांना देतात, बरोबर आहे.
सोडून लगेच निघून जातात त्यांना. ते काय थांबत नाही ना, हे थांबणार ना.
हो बरोबर.
गाड्या पार्किंग करून लगेच येतील.
बरोबर बरोबर. तुम्ही बघू शकता, आम्हाला आता एक AC बस भेटले पगाडावरून डायरेक्ट मीरा भाईंदरची भाईंदर स्टेशनला जाते. भाईंदर जर तुम्ही ठाण्यावरून येत असाल तर भाईंदर स्टेशनवरून ठाण्यावरून तुम्हाला AC गाडी भेटेल. याचं तिकीट 60 रुपये प्रति व्यक्ती, लहान मुलांसाठी पण 60 रुपये आणि मोठ्या लोकांसाठी पण 60 रुपये. आणि तसं बघायला गेलं तुम्ही कॅल्क्युलेशन कराल तर तुम्हाला 180 रुपये लागतील भाईंदर स्टेशनमधून जायला. आणि जर इथून तुम्हाला बोरिवलीला जायचं असेल, इथून 100 रुपये ऑटो, मग फेरीमधून 15-15 रुपये ईच, म्हणजे 45 रुपीज 3 जणांचे, हे 150 रुपये गेले, 145 रुपये प्लस तिथून 60 रुपये 30-30 रुपये शेअर ऑटो भेटतात बोरिवली स्टेशनला. इथे 60 रुपये पकडले तर तुमचे एकूण जाणार आहे जवळजवळ 205 रुपये. आणि इथे तुम्हाला 180 रुपये तुम्ही भाईंदरला पोहोचवणार. भाईंदरवरून तुम्हाला ठाण्याची गाडी ही AC गाडी स्वस्त पडेल ॲज कम्पेअर्ड टू बोरिवली. बोरिवलीला ट्रॅफिक जास्त असतं, त्यामुळे मी सजेस्ट करेल तुम्ही डायरेक्टली भाईंदरला जा आणि भाईंदरवरून डायरेक्ट ठाण्याची गाडी पकडा आणि ठाण्यावरून डायरेक्ट घरी जिथे असेल तिकडे.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुमच्या कमेंट्समधून आम्हाला नक्की कळवा. अशी छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला दिलेल्या बेल आयकॉनसुद्धा दाबा. पुन्हा भेटूया असेच एका छान सफरसोबत, तोपर्यंत बाय.